Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
I'm superhuman.
आपल्यासोबत माजी उपमुख्यमंत्री vijaysinh mohite patil यांच्या पत्नी आणि रणजितदादांच्या मातोश्री आहेत. अ, आईसाहेब, अतिशय कठीण परिस्थिती होती, त्यामध्ये तुम्ही धैर्यशील भैयांच्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहिलायत.
उभा राहिला. हो.
अ, मी ऐकलं की तुम्हीच मार्गदर्शन केलं आणि ताकद त्यांना दिली.
हो. नाही, हे जे जेव्हा सगळं समजलं की हे असं असं चाललंय म्हणून, तेव्हा इथं जवळजवळ एक शंभर शंभर दोन दोनशे मुलांचा माव येत होता. सगळे तरुण होते, कोण पंचवीसीचे, कोण तीसीचे, कोण पस्तीसीचे. सगळे उभा राहिले आणि म्हटले काय करायचं, काय करायचं, काय करायचं. मग मी त्यांना एकच सांगितलं, रडायचं नाही, लढायचं आणि स्वाभिमानाने जगायचं. स्वाभिमान अजिबात तुम्ही घाळ टाकू नका आणि कुठल्याही गोष्टीला विचार करून प्रत्येक पाऊल टाका. कारण कसं आहे, उतावळपणाने घेतलेले निर्णय परत आपल्याला थोडंसं हे करतील. त्याच्यापेक्षा तुम्ही शांतपणे आणि बाळदादा असू देत, विजयदादा असू देत, मदनदादा असू देत, सगळ्यांचं हे घ्या, मार्गदर्शन घ्या आणि चांगल्या विचाराने आणि चांगल्या मार्गाने तुम्ही हा कार्यक्रम जो हातात घेतला आहे निवडणुकीचा तो पार पाडा. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही जनतेचं हित बघा, तुमची हे बघू नका की मलाच पाहिजे, मलाच पाहिजे. आणि कोणीही ताम्रपट घेऊन येत नसतं. डॉक्टरचा मुलगा डॉक्टर होतो, वकिलाचा मुलगा वकील होतो, शेतकरी असतो त्याचा मुलगा शेतात थोडा वेळ तरी जाऊन उभा राहतो. आणि तुम्ही हे सगळी घराणेशाहीची वगैरे चर्चा करताय, ही बंद करा. कशासाठी तुम्ही घरा घराणेशाहीची चर्चा करायला लागलाय? राजाचा मुलगा राजा झालेला आहे, मग घराणेशाही आता कुठं शिल्लक राहिली? आणि त्यांनी लहानपणापासून बघितलेलं आहे सगळं, घरात काय आहे काय नाही ते. आणि आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिलो आहे. आम्हाला एक एक वेळेला एक एक ह्या राजकारणाच्या दृष्टीने, राजकारणाच्या म्हणण्यापेक्षा ह्या जनतेच्या सगळ्या सुख सगळ्या वाटचालीमध्ये आम्ही एक एक वेळा रात्रीचं तीन वाजता जेवलो आहे. आणि घाई गडबड असायची, माझ्या सासऱ्यांना सगळं सगळं वेळेवर लागायचं. सासऱ्यांच्या तोंडातनं शब्द पडल्याबरोबर त्यांना चहा जेवण सगळं लगेच लागत असायचं. एक एक दिवशी आम्ही महिलांनी भांडी घासलेत, कबशा धुतलेत, त्याच्याहीपेक्षा सांगते मी तर पदराने चहा गाळलाय, गडबड होत होती आणि गाळणी सापडली नाही लवकर म्हणून. म्हणजे एवढं असं सगळं आम्ही केलेलं आहे, त्याच्यामुळे आम्हाला ह्याची जाणीव आहे. आम्ही असं डगमगलो नाही आणि डगमगणार पण नाही. आणि आम्ही स्वाभिमानाने जगणार आहे आणि स्वाभिमानाने सगळं करून दाखवणार आहे. आणि आम्हाला वारसा आमच्या माहेरपासून पण लाभलेला आहे. शाहू महाराजांच्या सान्निध्यात माझं कुटुंब मोठं झालेलं आहे, त्याच्यामुळं आम्ही फुले, आंबेडकर आणि शाहू महाराज ह्यांचा वारसा मी जपला आहे आणि तो माझा वारसा इथं मला बघायला मिळाला आहे.
तो पण वारसा मला इथं बघायला मिळाला आहे, फुले शाहू आंबेडकर ह्यांचा सगळा. आणि त्या नियमाने, त्या तत्वाने, त्या त्या विचाराने हे कुटुंब जाणार आहे आणि पिढ्यानपिढ्या हे असंच विजयी होणार आहे.
तुम्ही एक काळ बघितला की अकलूज ही आशिया खंडातील एक नंबरची ग्रामपंचायत होत होती आणि अजून देखील आहे असेल.
ती ग्रामपंचायती होती. हो हो आहेच. हो.
तर त्यानंतर आत्ताचा पाच वर्षाचा काळ किंवा एक जुने जे दिवस होते ते आता परत एकदा येथील धैर्यशील भैया झाल्यानंतर?
नाही, दिवस तसेच आहेत, दिवस भरभराटीचे आहेत. आपण कुणीतरी एक भास निर्माण केला आहे, काही बदल झालेला नाही. लोक सुखी आहेत, आनंदात आहेत, सणवार सगळे उत्साहाने साजरे करतात, कार्यक्रम उत्साहाने साजरे करतात. तुम्ही बघितलं असेल सत्तर किती पंच्याहत्तरावा तो कार्यक्रम ह्याचा देशाचा स्वातंत्र्याचा किती भव्य आणि दिव्य केला होता. त्याच्यानंतर परत एक चार महिन्यापूर्वी मला वाटते शिवजयंती काहीतरी साजरी झाली होती इथं इथं आपल्या इथं जो
मोठा पुतळाचं अनावरण झालं.
हे ह्याच्याजवळ शिवशंकर बाजार, शिवशंकरा शंभूच्या मंदिराजवळ खाली आहे, केवढा मोठा उत्सव साजरा केला होता.
हां,
हे लोक हे आहेत म्हणजे असं पुढं जाऊया म्हणणारे आहेत, पा पाठीमागं पाय कुणाचे खेचणारे नाहीत किंवा कुणाला काय असं तुम्ही करत नाही म्हणून आम्ही करून दाखवलं असे बोलणारे पण नाहीत. फक्त ह्यांचं असं आहे, न बोलता सगळं करून दाखवतात.
भैया साहेबांना आपला आशीर्वाद आहे. कशा किती मतांनी निवडून येतील?
नाही, मी मी भविष्य बघते, पण मला हे भविष्य मला सांगता येणार नाही.
हां हां, आशीर्वाद आहे.
हा आशीर्वाद आहे, नाहीतर माझा सगळा भविष्याचा अभ्यास आहे.
धन्यवाद. तुमचं वाचनही खूप आहे, मी ऐकलंय.
<laughs> हो, सगळंच आहे माझं वाचन आणि मला वारसा पण खूप आहे पाठीमागनं, मा मा ह्याच्यातनं माहेरकडनं पण, आजोळकडून पण आणि ह्याच्याकडून पण. इथं आल्यावर तर मला, कारण माझ्या इथं आल्यानंतर मी सगळ्या लोकांना सांगते, हे माझं शिवरत्न बंगला हा माझं विद्यापीठ आहे म्हणून सांगते मी सगळ्यांना.
विद्यापीठ.
मला इतकं शिकायला आणि बघायला मिळालं.
धन्यवाद. Mumbai तकसाठी नितीन शिंदे, अकलूज.